नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. geography चे क्वेश्चन्स बघतो आहोत आपण. MPSCच्या राज्यसेवेचे जे प्रिलिम्स आणि मेन्स आहेत, प्रिलिम्सचे आपण बघतोय फक्त आता सध्या. तर MPSCच्या प्रिलिम्समध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत की ज्यांचे आपल्याला डायरेक्ट कनेक्शन स्टेट बोर्डमध्ये सापडतायत, अगदी उत्तराच्या उत्तर आपल्याला स्टेट बोर्डमध्ये लिहिलेले दिसत आहेत, ते प्रश्न आपण बघत आहोत. आपला पुढचा आणि आजच्या सिरीजचा पहिला प्रश्न आपण बघूया. समुद्र किनाऱ्यावरील लाटांच्या अपक्षय कार्यामुळे खालीलपैकी कोणती भूरूपे निर्माण होतात? आता इथे आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे, पहिलं काय समुद्र किनाऱ्यावर, ठीक आहे, समुद्र किनाऱ्यावर विचारलेलं आहे. दुसरं काय अपक्षय विचारलेलं आहे, इरोजन आहे, ठीक आहे. असं कुठले भूरूप आहेत की जे निर्माण होतात, ठीक आहे. आता जर सगळं आपण सगळेच्या सगळे ऑप्शन्स जर वाचले तर आपल्याला एक ऑप्शन इथे डायरेक्टली कट होतोय, पूर्णपणे कट होतोय. कसा कट होतोय? वाळूचे दांडे. वाळूचे दांडे कुठे सापडतात? वाळूचे दांडे तुम्हाला वाळवंटात सापडतात. म्हटल्यावर तिसरा ऑप्शन पूर्ण कट झालाय, ठीक आहे. आता बाकी अजून कुठले ऑप्शन्स कट होणार आहे? खाजन जिथे आपल्याला दिसतंय ते खाजनचं ऑप्शन आपल्याला कट होणार आहे, ठीक आहे. का कट होणार आहे? कारण खाजन अपक्षय कार्यामुळे नाही तयार होत, ठीक आहे. आता खाजन कट झालं म्हटल्यावर आपले तीन ऑप्शन्स जे आहेत ते कट झाले, ओके. आता तीन ऑप्शन कट झाले म्हटल्यावर उरतोय एक ऑप्शन. आपल्याला कळतंय की ऑप्शन 1 बरोबर असणार आहे, ठीक आहे, ऑप्शन 1 बरोबर असणार आहे. पण मग जर आपण इकडे बघितलं तर आपल्याला नववीचा जो चौथा चॅप्टर आहे, इयत्ता नववीचा चौथा चॅप्टर मधला पान नंबर 36, पान नंबर 36 वर आपल्याला हे असं सागरी लाटांचं खनन कार्य दिसतंय, ठीक आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इकडे बघा समुद्रकडा, समुद्रकडा आपल्याला दिसतायत का? हो, इकडे सागरी कडा दिसतायत, बरोबर. आखात, इथे आपल्याला एक्झॅक्टली आखात दिसत नाहीये पण आखात आहे, ठीक आहे, याच्यामध्ये नाही दिसत आहे. समुद्र किनाऱ्यावरील गुहा, सागरी गुहा, त्याच्यानंतर समुद्र तटीय स्तंभ, इकडे बघा सागरी स्तंभ. अशा पद्धतीने आपल्याला याचं उत्तर पुस्तकातून सरळ सरळ सापडतं आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात. जोडाजोड. मी तुम्हाला आहे ना खूप सांगितलेलं आहे की हा जो प्रश्न आहे ना, ह्या प्रश्नावर खूप सारे खूप सारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रश्न येतात. आणि हे जर तुम्हाला आठवत असेल, मी मागच्या सिरीजमध्ये सुद्धा हे असं पूर्ण पूर्ण पेजभर मी तुम्हाला दाखवलेलं आहे की हे कशा पद्धतीने आहेत, कुठले वारे कुठे जातात, कुठल्या वाऱ्यांचं दिशा काय आहे, कुठे उगम पावतात, कुठल्या एरियामध्ये असतात. हे सगळ्या स्थानिक वाऱ्यांवर खूप सारे प्रश्न येतात. जवळपास दरवर्षी एक तरी प्रश्न ह्या स्थानिक वाऱ्यांवर याच चॅप्टरमधून याच पान नंबरचं हे जे आहे त्याच्यावरनं येत असतात, ठीक आहे. आता इथे जर आपण बघितलं फॉन नावाचा जे वारा आहे ते फॉन नावाचं वारं आल्प्स पर्वताच्या उत्तर भागामध्ये वाहत आहे, ठीक आहे. आता आल्प्स इथे आपल्याला दिलेलं आहे आणि फॉन इथे दिलेलं आहे, ठीक आहे. डायरेक्टली आपली जोडी लागली, एक जोडी आपल्याला फिक्स लागली. आता ही जी एक जोडी आपल्याला फिक्स लागली आहे त्याचं इथे जर आपण ऑप्शन्स मध्ये बघितलं तर इथे ते लागतंय, बरोबर, आणि एकच ऑप्शन आहे तसं.
जर 2-3 ऑप्शन्स असते तर मग आपल्याला ते अजून एखाद दुसरं लावून बघावं लागलं असतं किंवा ती गरज पडली असती, पण आपल्याला एक फिक्स मिळालेलं आहे, त्याच्यावरून आपलं उत्तर डायरेक्टली येतंय. ठीक आहे. आणि मग तसं जर बघितलं तर सहारा वाळवंट जे आहे, सहारा वाळवंटाच्या इथे खामसीन वारे असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रीसमध्ये जर आपण बघितलं तर ग्रीसमध्ये सिरोक्को असतात. त्याच्यानंतर इराणमध्ये जर बघितलं, इराणमध्ये सेमून वारे असतात. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. आणि डायरेक्ट जर बघितलं आपण तर आल्प्समधलं फॉन, तुम्ही स्टेट बोर्डमध्ये बघा, कुठल्याही स्टँडर्ड बुक्समध्ये बघा, आल्प्समधला फॉन तुम्हाला अगदी सगळीकडे सापडेल. ठीक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात. खालील विधानांची सत्यता तपासा. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते ओळखायचं आहे. ठीक आहे. मी तुम्हाला मागच्या सिरीजमध्ये काही प्रश्न असे पण होते, कुठलं विधान चुकीचं आहे अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की बरोबर आहे की चूक आहे, काय लिहिलेलं आहे, MPSC काय विचारताय ते लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. आता कोणतं विधान बरोबर आहे? पहिलं विधान काय आहे? पृथ्वी 24 तासांमध्ये 360 रेखांशात फिरते. दुसरं विधान काय? प्रत्येक रेखावृत्त ओलांडण्यास पृथ्वीला 4 मिनिटांचा कालावधी लागतो. ठीक आहे. दोन विधानं आपल्याला दिलेले आहेत. ठीक आहे. आता आपल्याला इयत्ता आठवीचा जो पहिला चॅप्टर आहे, ठीक आहे, त्या इयत्ता आठवीच्या पहिल्या चॅप्टरमध्येच आपल्याला एक असा छोटासा बॉक्स दिलेला आहे साईडला कोपऱ्यामध्ये. ठीक आहे. इकडे बघा, इथे तुम्हाला छोटंसं पान नंबर पण दिसतोय ना, 2 पान नंबर आहे. तर तिथे तो 2 नंबरचा पान नंबरवर असा छोटासा एक बॉक्स दिलेला आहे खाली कोपऱ्यामध्ये. तो जर बॉक्स आपण बघितला तर आपल्याला त्या बॉक्समध्ये दिसतंय बघा, पृथ्वीला एक परिवलन म्हणजे 360 डिग्री. एक परिवलन एक 360 का? कारण पृथ्वी गोल आहे, बरोबर. एक गोल म्हटल्यावर तर 360 डिग्रीचा होणार आहे, बरोबर. 360 डिग्री पूर्ण करण्यासाठी सुमारे 24 तास लागतात. इथे तेच दिलेलं आहे, पृथ्वी 24 तासात म्हणजे फक्त असं न खाता असं खाल्लेलं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे पहिलं जे आहे ते पहिलं बरोबर, बरोबर. मग आता इथे जर आपण बघितलं विधान अ ब दोन्ही चूक आहे, हे आपलं ऑप्शन कट होणार. चौथं विधान जर आपण बघितलं, विधान अ चूक आहे, तर हे पण कट होणार आहे. म्हटल्यावर आपले हे दोन ऑप्शन कट झाले. आता दोन ऑप्शन कट झाल्यानंतर पुढचं वाक्य काय? प्रत्येक रेखावृत्त ओलांडण्यासाठी 4 मिनिटं लागतात. आता इकडे बघा, इथे हे पूर्ण आपण सॉल्व्ह जर केलेलं आहे, पृथ्वीला एका अंशात फिरण्यासाठी 60 मिनिटामध्ये 15 डिग्री, ठीक आहे, 60 मिनिटामध्ये 15 डिग्री फिरतीये. कशावरनं? तर 360ला आपण 24 तासाने भागले, 360ला 24 तासाने भागल्यावर काय होत आहे? 15 येत आहे. अशा पद्धतीने जर उत्तर काढलं तर 4 मिनिटे देत आहेत. इथे पुढे ते वाक्य एक्सप्लेन पण केलेले आहे, प्रत्येकी एक अंश अंतरावरील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक असतो. ठीक आहे, म्हणजे दुसरंही विधान बरोबर आहे. इथे आता ब चूक लिहिलेलं आहे म्हटल्यावर हेही कॅन्सल होणार, म्हणजे उत्तर काय आलं? एक उत्तर आलं. ठीक आहे.
आता हे जे सगळं आहे हे सगळं आपल्याला आपली जी स्टेट बोर्डची बॅच आहे या स्टेट बोर्डच्या बॅचमध्ये हे सगळे बॉक्सेस, सगळे जे इम्पॉर्टंट फॅक्ट्स आहेत की ज्याच्यातनं आपल्याला प्रश्न येत आहेत. आता जसं आपण मागचा हा जो बॉक्स बघितला, हा बॉक्स पूर्णपणे व्यवस्थित आपण त्या स्टेट बोर्डच्या बॅचमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, ते गणिताच्या पद्धतीने कसं जातं, मग त्याच्यावरनं वेळ कशी काढायची, हे सगळंच्या सगळं आपण त्या बॅचमध्ये पूर्ण व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. या सगळ्याच्या सगळ्या बॉक्सेस, सगळ्याच्या सगळे चार्ट, सगळ्या फॅक्ट, सगळ्या संकल्पना ह्या सगळ्या अगदी व्यवस्थित एक्सप्लेन केलेल्या आहे. त्याच्यामुळे तुमचा जास्तीत जास्त याच्याने फायदा होणार आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा डिरेक्टली तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करून तिथून सुद्धा बॅच घेऊ शकतायत, विकत घेऊ शकतायत. स्टेट बोर्ड बॅच सोबतच आपल्या आणखीन काही बॅचेस आहेत, त्या आणखीन ज्या बॅचेस आहेत त्या सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त फायद्याच्या ठरतील. PYQ batch झाली, करंट बॅच झाली किंवा कंबाईनची बॅच झाली, या सगळ्या बॅचेस तुम्हाला अतिशय फायद्याच्या ठरतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते भूरूप भू अंतर्गत शक्तींचा परिणाम नाही? ठीक आहे, नाही विचारलेलं आहे. ठीक आहे, आता जर समजा आपण नववीचं दुसरं चॅप्टर वाचलं तर त्या नववीच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये पान नंबर 13 वर आपल्याला खचदरी आणि गटपर्वत दोघंही एकाच पानावर दिलेले आहेत. ठीक आहे, आता खचदरी आणि गटपर्वत जर आपण बघितलं तर ह्या खचदरीमध्ये या दोनही म्हणजे हा चॅप्टरच असा आहे की अंतर्गत शक्तींचा परिणाम. ठीक आहे, चॅप्टरचं नावच तसं आहे. आता अंतर्गत शक्तींचा परिणाम हे जर चॅप्टरचं नाव आहे तर याच्यामध्ये जे दिलेलं आहे ते सगळेच्या सगळ्या आतनं, पृथ्वीच्या आतून ज्या काही चेंजेस होत असतात त्याच्यामुळे होणारे जे काही भूरूप आहेत ते दिलेले आहेत. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये आपल्याला खचदरी आणि गटपर्वत तर सापडलाय, मग खचदरी आणि गटपर्वत, खचदरी आणि गटपर्वत आहे. ठीक आहे, झालं. आता ग्रॅबन जो प्रकार आहे, ग्रॅबन जो प्रकार आहे तो काय आहे तर ही तुमची खचदरी झाली, बरोबर. असंच जर समजा परत इकडे झालेलं असेल, बरोबर, तर अशा वेळेला हे जे स्ट्रक्चर फॉर्म होतं, हे जे असं अशा पद्धतीने स्ट्रक्चर फॉर्म होतात ना, याच्यामध्ये हे जे वर आलेलं असतं याला म्हटलं जातं हॉर्स आणि खाली जो भाग गेलेला असतो त्याला म्हणतात ग्रॅबन. ठीक आहे, वर उचलला गेलेला जो भाग असतो त्याला म्हणतात हॉस्ट, खाली गेलेला जो भाग असतो त्याला म्हणतात ग्रॅबन. ठीक आहे, आता तशाच पद्धतीने मग हॉस्ट आणि ग्रॅबन काय झाले, हे पण अंतर्गत शक्तींचा परिणाम झाले. पण नाही विचारलेलं आहे ना, मग काय नाही येणार आहे, उरतं काय, अवशिष्ट पर्वत उरतोय. ठीक आहे, मग आपलं उत्तर काय झालं, अवशिष्ट पर्वत हे आपलं उत्तर झालं. ठीक आहे, इथे जे बरोबर केलेले आहेत ते काय आहे, हे भू अंतर्गत शक्तींच्या परिणामाचे प्रकार आहेत. ठीक आहे, त्यांना खोडून टाकू आपण, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार. अवशिष्ट पर्वत आपलं उत्तर आलंय. ठीक आहे, आता अवशिष्ट पर्वत म्हणजे काय, ज्या वेळेला कुठल्याही प्रकारचा प्रिव्हियस जो पर्वत आहे, ठीक आहे, त्या पर्वतावर वरनं ऊन, वारा, पाणी, बाकीचे काही जे काही इरोजनचे फॅक्टर्स आहेत, त्या इरोजनच्या फॅक्टर्समुळे वरच्या ह्या पर्वताचं इरोजन होतं आणि हळूहळू याचे हे जे तुकडे आहेत ना, हे तुकडे पडायला लागतात. ठीक आहे, साईडचे असे तुकडे पडून असा तो गोल पर्वत तयार होतो. ठीक आहे, आधीचा चौकोनी किंवा त्रिकोणी असा काहीतरी वेगळ्या आकाराचा असलेला पर्वत हळूहळू कालांतराने गोल होतो. ठीक आहे, हा जो उरलेला पर्वत असतो ना, याला म्हटलं जातं अवशिष्ट पर्वत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. विषुववृत्तापासून ध्रुवाकडे वाहणाऱ्या ग्रहीय वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखा. ठीक आहे, कुठून कुठपर्यंत? विषुववृत्ताकडनं, आता हा विषुववृत्त आहे तुमचा, इथून ध्रुवाकडे वर जाणार आहे किंवा इकडच्या ध्रुवाकडे. ठीक आहे, आता ध्रुवांकडे जर ज्या वेळेला आपण जातोय, शेवटचं उत्तर आपल्याला दिसतंय की ध्रुवाकडे सगळ्यात कोपऱ्याला कोण आहे? ध्रुवीय वारे. ठीक आहे, सगळ्यात कोपऱ्याला ध्रुवीय वारे म्हटल्यावर कुठलं येणार आहे? हे किंवा ते, पहिलं किंवा दुसरं उत्तर येणार आहे. मग तिसरं आणि चौथं चुकलं. व्यापारी वारे आहेत का? नाही. पश्चिमी वारे आहेत का? नाही. सगळ्यात शेवटी आपल्याला कुठले पाहिजे? ध्रुवीय वारे पाहिजे. म्हटल्यावर उत्तर कुठलं आहे? एकतर एक आहे किंवा दोन आहे. आता ध्रुवीय वाऱ्यांच्या खाली जसं आपण येतो, आपल्याला इथे दिसतंय पश्चिमी वारे, इकडच्या बाजूला पण दिसतायत आपल्याला पश्चिमी वारे. आता पहिल्या याच्यामध्ये इथे आपल्याला पश्चिमी वारे आधी दिसतायत आणि नंतर व्यापारी वारे दिसतायत, म्हटल्यावर हे उत्तर पण कॅन्सल झालं. तर उरतं काय? ध्रुवीय वाऱ्यांनंतर पश्चिमी वारे हे. ठीक आहे, ध्रुवापासून जसं जसं आपण विषुववृत्ताकडे येतोय तसं आपल्याला सगळ्यात आधी कुठले लागतात? ध्रुवीय लागतात, बरोबर. इकडे आपल्याला प्रश्न उलटा विचारलेला आहे, आपण इकडून असं जाऊयात किंवा इकडून असं जाऊयात, म्हणजे आपल्याला हे उत्तर मिळतंय. ठीक आहे, अशा पद्धतीने डायरेक्टली आपल्याला उत्तर हे मिळालेले आहे. ठीक आहे, परत एकदा सांगते, हे असं सगळं काही जे काही आहे ना, हे सगळंच्या सगळं बॅचमध्ये खूप डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, कुठेही काहीही सुटलेलं नाहीये. बऱ्यापैकी आपण सगळंच्या सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटा छोटा फॅक्ट्स लाईन बाय लाईन आपण सगळेच्या सगळे लेक्चर्स घेतलेले आहेत आणि ते लाईन बाय लाईन लेक्चर्स असल्यामुळे बॅच आपली खूप मोठी आहे, ती तुम्हाला समजायला हवी म्हणून तुम्ही कितीही वेळा बघू शकताय. असं काही नाहीये की एकदाच बघू शकताय, दोनदाच बघू शकताय. तुम्हाला जर एखादं लेक्चर नाही समजलं, तुम्ही 8 वेळा, 10 वेळा, 15 वेळा बघा, काही फरक पडत नाही. त्यानंतरही जर समजलं नाही तर तुम्ही या नंबरवर फोन करू शकताय, जेणेकरून जे काही टीचर्स आहेत ते तुम्हाला उत्तर देतील. बेसिकली मीच उत्तरं देऊ शकते किंवा टीम मधले इतर जे मेंबर्स आहेत जर त्यांना व्यवस्थित उत्तरं तुमचं एक्सप्लेनेशन देता आलं तर ते तुम्हाला उत्तरं देतील. ठीक आहे, या सगळ्या बॅचचे हे एवढे फायदे असूनही आपली जी बॅच आहे जिची मूळ किंमत 3999 आहे, अजूनही ऑफर चालू आहे आणि ऑफर प्राइस सध्याची आपली आहे 1499 रुपये. बॅचची फी वाढण्याच्या आधी बॅच घ्या, जेणेकरून तुमचा पैसा पण वाचेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त याचा फायदा सुद्धा होईल. ठीक आहे, आजचं लेक्चर आपण इथे थांबवूयात, पुढच्या लेक्चरला भेटूयात. Thank you.